CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती महोत्सव उत्साहात साजरा. माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते पुतळ्याचे लोकार्पण. टेंभुर्डोह अहिल्यादेवी होळकर सतराशे पंचवीस सतराशे पंच्याण्णव या मध्य भारतातील मालवा इंदोर येथील होळकर घराण्याच्या प्रमुख शासक होत्या, ज्या मराठा राज्याचा भाग होत्या. त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर त्या सत्तेवर आल्या आणि सतराशे सदुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव पर्यंत राज्य करणाऱ्या शासक बनल्या. त्यांच्या अपवादात्मक शासन, सामाजिक कल्याण, संस्कृती आणि अध्यात्मातील योगदानासाठी ओळखल्या जाते. सावनेर तालुक्यातील टेंभुर्डोह येथे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी माजी मंत्री सुनील केदार यांनी आजच्या शासन प्रणालीत अहिल्यादेवी होळकर यांचा फक्त नाममात्र उल्लेख करून आयोजनातून फक्त शासकीय योजनांचा गवगवा करण्यात सत्ताधारी मस्त आहेत. यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारातील लोकराज्य घडवावे, असे सुनील केदार यांनी प्रतिपादित केले. यावेळी बुद्धिपीठावर संविधान संस्कार वर्गाचे निळकंठराव यावलकर, भारतीय परिवर्तनवादी संघाचे संयोजक मयूर नागदवणे, सकल धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष बाबा टेकाडे, प्राध्यापक सावे, प्रकाश लांजेवार, अरुण चिखले, यादवराव ठाकरे, सुनील चौधरी, ग्रामपंचायत अधिकारी शामराव डांबरे, योगेश ठाकरे, सरपंच दीपक सहारे, प्रेमचंद मडके, गजानन सव्वालाखे, विनायकराव सव्वालाखे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी मूर्तिदाता नितीन तैवाडे, जागा दानदाता लक्ष्मी कंकलवार यांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सकल धनगर समाज समितीचे अध्यक्ष माजी सरपंच विनोद नसकोल, मोरेश्वर चौणारे, विलास नसकोल, विनायक कंकलवार, बबलू बलबू बल्लू मॅकलोर, दशरथ नसकोल, मुकिंदा गोटफोडे, यादव कडरेल व इतर समाजबांधव व सहकाऱ्यांनी विशेष कार्य केले. आशिष बगाडे यांनी संचालन केले तर प्रेमचंद मडके यांनी उपस्थितांचे आभार मानले.